कर्तृत्व दाखवताना त्यांनी संघावर बंदीही घातली होती आणि मोदींनी जो पुतळा उभा केलाय याचा अर्थ आम्ही पटेलांकडने हिंमत घेतली पण मोदींनी त्यांनी संघावरती जी बंदी घातली होती तो गोवून घेतलाय की काय म्हणजे पुढचा धोका जो आहे तो संघालाय दोन हजार पंचवीस साली मला वाटतं संघाचे शंभर वर्ष पूर्ण होत आहेत मी सकाळी जे प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याच्यात असं म्हटलं की आपल्या मराठीत आपण बोलतो की सोळावा वरच धोक्याचं तसं संघाच्या बाबतीत आता शंभराव्या वर धोक्याचं होतंय म्हणजे शंभराव्या वर्षी संघच असणार नाही जे मोदी सांगतायत की ही नकली सेना म्हणे ही काँग्रेसमध्ये विलीन होईल अहो कशी विलीन होणार आम्ही आहोत ना घट्ट कधीपासून खानकी वेल्डिंगकर माझे त्याची साक्ष आहेत आम्ही कुठे विलीन विलीन नाही होणार आम्ही जो अन्याय आमच्यावरती करेल त्याला संपवण्यासाठी शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेला जन्म दिला त्याच्यामुळे तुम्ही आमची काळजी करू नका पण संघावरती तुम्ही बंदी आणणार आणि त्याहीपेक्षा महत्वाचं म्हणजे भारतीय जनता पक्षाची ज्याला मी भाकड जनता पक्ष म्हणतो त्याची हालत चार जून नंतर काय होईल ते बघा कारण सरकार कोसळल्यानंतर तुम्ही सगळे जे काही भाडुत्री गोळा केलेत काल इकडे सुद्धा सगळे जमले होते ना सगळे भाडुत्री कोणी हक्काचं कोणीच नाही म्हणजे उधर से, उदरसे सब लायचे आपले त्यांनी मैदान पण त्यांच्या नावाने बुक नाही केलं म्हणजे तुमच्या नावाने मैदान पण बुक होत नाही आणि अशा माणसाची गॅरंटी देश घेणार ते हे सगळ्यांच्या भूल थापा म्हणून पाहिल्या बाकी सगळे प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर आहेत जसं मी ग्रामीण भागात गेल्यानंतर शेतकऱ्यांचे प्रश्न मांडतो तसं आपल्या शहरी भागामध्ये विशेषतः मुंबईमध्ये आपल्या मुंबईचे जे उद्योग धंदे हे गुजरातमध्ये आणि पळवले मग हिरे बाजार नेला आपल्याकडे होणार मोठं आर्थिक केंद्र वित्तीय केंद्र जे काँग्रेस सरकारने दिलं होतं मी मुद्दामून सांगेन आपलं सरकार होतं आणि करोना होता ज्याचा उल्लेख आपल्या उद्याच्या खासदारांनी केला अनिल देसाईने जिथे आपण फिल्ड हॉस्पिटल उभं केलं होतं देशामध्ये दुसरे दुसरं असं कोणतेही राज्य नाही की ज्याने फिल्ड हॉस्पिटल जसं चीनने पंधरा दिवसात उभं केलं होतं मला एका गोष्टीचं नक्की समाधान आहे की आपल्या महाराष्ट्राने सतरा दिवसामध्ये तिकडे फिल्ड हॉस्पिटल उभं केलं होतं आणि हजारो लोकांचे प्राण वाचवले यांनी काय केलं याला घाई झाली होती कारण ती जागा आपलं सरकार गद्दारी करून करून पाडल्यानंतर पहिला निर्णय कोणता घेतला असेल तर ते फील्ड हॉस्पिटल पाडलं आणि ती आपल्या मोक्याची जागा बुलेट ट्रेन म्हणजे गुजरातच्या घशात घातली तुम्हाला सगळं गुजरात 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 मग इकडे जो जमलेला सगळा आणि राहणारा माझा भूमिपुत्र आहे मराठी माणूस आहे त्याच्या भविष्याची चिंता कोणी करायची मग काल जे मोरी म्हणाले की मी मुंबईला असं करेन मुंबईला तसं करेन तुम्ही मुंबईला भिकारी करताय माझ्या मुंबईच्या महापालिकेच्या नव्वद हजार कोटीच्या ज्या काही एफडीज होत्या त्या आता तुम्ही तोडायला लागलात पाच हजार कोटी आता ते एम एमआरडी देत आहेत म्हणजे संपूर्ण योजना ही सरकारची आणि फार मात्र महापालिकेच्या बोडक्या कशाला देणार आम्ही तुम्हाला मत बर दोन तीन दिवसापूर्वी त्यांचा जो काही रोड शो झाला तो खरा रोड शो हिणकस होता हिणकस मी एवढ्यासाठी म्हणतो तिथेच ते सगळं आशियातलं मोठं होर्डिंग हे ते त्यांच्याच बगल बच्च्यांनी केलं होतं कारण महापालिकेची परवानगी नव्हती त्यांचेच बगल बच्चे त्यांचाच तो फोटो मोदींबरोबर पण आहे आणि ते पडल्यानंतर त्याच्यामध्ये खा अजून ना आलेलाच नाही किती लोक गेली पण ती घटना घडल्यानंतर दोन दिवसात मोदींनी त्याच्या बाजूच्या रस्त्यांवरनं वाजत गाजत जो काही तुफान मस्तवाल रोड शो केला ढोल फुलं विलं उधळत काय तुम्ही कशाला तो त्यांचा काही शोक तुम्ही व्यक्त करायला आला होता फुलं उधळत पण तो रोड शो त्यांनी जो केला मला माहिती अशी मिळाली की त्या रोड शो साठी सुद्धा मुंबईकरांचा हक्काचा मुंबई, मुंबई महापालिकेचा किमान पाच ते दहा कोटी रुपयाचा खर्च त्यांनी त्या रोड शो साठी करवला हे निवडणूक आयोगाला चालत पंतप्रधान जरी असले तरी सुद्धा तुम्हाला तुमच्या पक्षाच्या माझ्या जनतेचा पैसा कसा वापरता हे निवडणूक आयोग तर काय दखल घेणार नाही चार जून नंतर आपण निवडणूक आयुक्त सुद्धा हे राहायची की नाही ठेवायची की नाही आपण बघू पहिले यांचे घरघडी बदलायला लागतील एक चांगला निष्पक्ष असा निवडणूक आयुक्त आपल्याला पहिला तिकडे द्यावा लागेल की जो दूध का दूध पाणी का पाणी करेल यांच्यामध्ये काय गटाराचं पाणी जरी आलं तरी शुद्ध गंगाजल म्हणून हे पितात हे अशी सगळी दहा वर्ष आपल्या आयुष्यातले गेल्यानंतर आपण ह्यांना मत का द्यायची जेव्हा भाजपवाले म्हणतात आम्हाला मत द्या आणि इकडे तर सामना कोणामध्ये ह्यांच्याकडे तर उमेदवार नाहीये आपलेच गद्दार पोरं घेऊन त्यांनी कडेवर घेऊन ते फिरतात सगळीकडे म्हणून मी जे काय म्हणतो ना की भारतीय जनता पक्षाला मध्ये पोरच होत नाही त्यांना दुसऱ्यांची मुलं तो पळवावी लागतात इकडे एक अनिल देसाई सारखा चारित्र्यवान माणूस मी तुम्हाला उमेदवार म्हणून दिलेला आहे अनिल देसाई यांचे राज्यसभेतले व्हिडिओ करायचे तुम्ही पाहिले असतील पण समोर जो उमेदवार आहे त्याचे दुसरे पण व्हिडिओ तुमच्याकडे आले असतील काय म्हणाला रेवण्णा रेवण्णा काय रेवण्णाने काय केलं तो कोणतो मधला बलात्कारी ज्याच्याकडे काय अशा फिल्म वगैरे हो तसा इथला उमेदवार आहे समोरचा असं म्हणता तुम्ही मी नाही बघितला पण म्हणजे एवढं सगळं तुमच्यापर्यंत पोहोचलंय मग तुमचा प्रतिनिधी जो देशातल्या लोकसभेत जाणार तो रेवण्णा पाहिजे का शुद्ध चारित्र्याचा अनिल देसाई पाहिजे हा हा विचार तुम्ही करायचा काय रे तुम्हाला पण मी विचारतो तुम्हाला कोण पाहिजे आपला आज काय ना मग काय प्रचार कशाला करायला पाहिजे हे सगळे असे चारित्र्यहीन गद्दार भ्रष्टाचारी हे जमवून तरी त्यांना काही ते पूर्ण पडत नाही म्हणून कोणतरी एक नावाला पाहिजे कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हटल्यानंतर आडनावाचा पाहिजे तो सुद्धा घेतलाय भाड्याने बाबा दुपार झाले आता उठले असतील आणि सुपारी सगळ असतील तर असे सुपारी बाज नको खोकेबाज नको आपल्या हक्काचा एक सुशिक्षित आणि चारित्र्यवान अगदी कट्टर शिवसैनिक कट्टर शिवसैनिक म्हणजे अनिलचं एक वैशिष्ट्य सांगतो की अनिल अनिल माझ्या वयाने मोठा आहे पण तरी सुद्धा मी त्याला हक्काने आरे तुरे बोलतो हक्काने आरे तुरे बोलतो एवढा तो एक जवळचा माणूस आहे कारण काही लोक दाखवण्यासाठी जवळचे असतात आणि वेळ पडल्यानंतर तेच आपल्या विरुद्ध लढायला उभे राहतात ह्याना किती दिलं तरी पोटच भरत नाही असे सगळे मस्तवाल झालेले लोक गद्दारी करणारे लोक हा जो काही दादर एरिया आहे दादर विभाग आहे कट्टर शिवसैनिकांचा एरिया आहे विभाग हा कट्टर शिवसैनिकांचा आहे आणि मुद्दा म्हणून मी इकडे आलो सभा कुठे घ्यायची तर म्हटलं खानके बिल्डिंगच्या इकडेच घेऊ कारण हा माझा शिवसेनेचा एक बलस्थान म्हटल्यानंतर मला या सगळ्यांचं दर्शन आणि यांचे आशीर्वाद पाहिजेच ते आशीर्वाद मी घ्यायला आलेलो आहे आणि मला खात्री आहे की निवडणूक कोणाला मत द्यायचं हे तुम्ही ठरवलेलं आहे आहे ना कारण आपला गद्दार तर त्यांनी पळवलाय आणि म्हणून गोंधळ होण्यासाठी आपलं आपली जी निशाणी होती त्याचा मी उल्लेख पण करत नाही जी निशाणी होती ती सुद्धा चोराच्या हातात दिलेली आहे मग आपल्या का हातात काय नीट काळजीपूर्वक बघायचं कारण मला आता असं कळलंय की काही ठिकाणी खोके उघडले गेलेत खोक्यातला जो काय माल तो वाटायला लागलेत पण अशाही तक्रारी आल्या आहेत कि ती खोट्या नोटा वाटत आहेत मग त्याच्यात सुद्धा जुमलाच आहे मतदान करावं म्हणून काही ठिकाणावर ज्या तक्रारी आल्या आहेत की पैशाचं वाटप होतोय हे जोमले भाज जे आहेत ते खोट्या नोट्या वाटत आहेत अशाही तक्रारी आहेत पण मला एक सगळ्यांना सांगायचं की मतदार आता पेटलेला आहे अगदी ग्रामीण भागात सुद्धा अनेक जणांनी खोके उतरूच दिले नाही गावामध्ये त्यांना सांगितलं दारच उघडायचं नाही उघडलं तर याद राख गेट त्यांना हाकलून दिलं हे हा असा शापाचा आणि पापाचा पैसा लुटलेला आम्हाला लुटलेला पैसा आम्हाला नका देऊ आणि एका जिद्दीने महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण देश पेटलेला आहे आणि चार तारखेला नरेंद्र मोदीजी तुम्हाला मी आजच आमंत्रण देतोय आमच्या इंडिया आघाडीच्या पंतप्रधानाच्या शपथविधीला तुम्ही या हे आज मी त्यांना निमंत्रण देतोय हे मी निमंत्रण आज का देतोय तुम्ही म्हणाल तुम्हाला आत्ता देण्याची काय गरज आहे कारण काय असतं खुर्ची माणूस बसलेला असतो तोपर्यंत त्याचं महत्व असतं नंतर त्याला कोण विचारत नाही पण मला मुद्दा म्हणून नरेंद्र मोदी आणि अमित शहा ना आपल्या इंडिया आघाडीच्या पंतप्रधान पदाच्या शपथविधीला बोलवायचंय कारण त्यांना दाखवून दिलं पाहिजे की तुम्ही ज्या काही दहा वर्ष थापा मारल्या आता खरं चार जून नंतर देशाचे अच्छे दिन सुरू होत आहेत आणि म्हणून मोदीजी आणि अमित शहाजी तुम्ही आम्हाला लुटलं आम्हाला चढल तेवढं खूप झालं आता जसे आमचे उद्योगधंदे गुजरातला पडवलेत तसे तुम्ही सुद्धा गुजरातला जा आणि तुमच्या घरात निवांत पडून राहा आणि तुम्हाला शांत झोप लागो अशा शुभेच्छा मी मोदी आणि शहाना देतो आणि तुम्हाला सगळ्यांना अनिल देसाईच्या विजयाची जबाबदारी देतो आणि तूर्त आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र